आला का तो सगळ्यांना तुडवीतच येईल तो. असतात काही सगळीकडे असतात महाराज. त्या अख्ख्यांच्या बगरावर पाय देईन, इथे येऊन बसेल महाराज आणि मग सगळ्यांना नमस्कार करेल. त्याला फक्त दिसायचंय. आपण पंढरपूरच्या वारीमध्ये कॉलेजच्या मुली येतात आणि आमच्या मातृ भगिनींकडून ते तुलसी वृंदावन घेतात महाराज, आणि फक्त 5 पावलं चालतात ना, रील काढतात लगेच फेसबुकवर. यांना काय असतं दिसायचंय. ते नेते लोक पालखी मरेपर्यंत खांद्यावर पालखी असतात आपल्या महाराज, फार आळंदी परत. हे 5 मिनिटं फक्त खांद्यावर पालखी घेतील तरी अख्ख्या भारतात यांचे फोटो. का त्यांना दिसण्याकरता ती पालखी खांद्यावर घ्यायची असते. दिखनेवाला. क्रमांक 2 बिकनेवाला. एक वर्ग आहे महाराज विकणारा. कारण पंढरपूरच्या वारीमध्ये आपली फक्त एकच फेरी होते, परंतु चहावाल्यांच्या 4-5 फेऱ्या होतात. येत येत जात येत इतके महाराज विकणारा माणसं असतात महाराज. आता तर दिंड्यांमध्ये लोक भाड्याने जायला लागले महाराज. दुर्दैव आहे संप्रदायाचं. नियम आहे वारीच्या वारीला जो कोणी महाराज मानधन घेईल तो संप्रदायातला महाराज दोषी आहे. आज पाकिटांवर वाऱ्या करायला लागले लोक महाराज, दुर्दैव आहे. बिकनेवाला. क्रमांक 3 टिकनेवाला. टिकनेवाला म्हणजे काय? मग त्याला विचारलं, बाबा किती वाऱ्या झाल्या? म्हणजे 20 वाऱ्या झाल्या. हरिपाठ पाठ झाला, काकरा पाठ झाला, वारीत येऊन केलं काय? म्हटलं पुढच्या जागेवर जाऊन झोपायचं, ढोल वाजला का उठायचं, परत त्याच्या पुढच्या वारीला जाऊन थांबायचं. 20-20 वाऱ्या केल्या पण ना काकरा पाठ ना हरिपाठ पाठ ना काही पाठ नाही महाराज. फक्त टिकून आहे घरी, वारीत टिकून आहे, टिकनेवाला. क्रमांक 4 शिकणेवाला. मी नेहमी सांगत असतो महाराज तरुणांना, तुम्ही क्लासमध्ये एखाद्या गायन शिकायला जाल, तुम्ही मृदुंग एखाद्या क्लासमध्ये शिकायला जाल तर 5-5 वर्ष लागतील. पण एखाद्या वारीत जर तुम्ही शिकायला गेले 2 वर्षात गायक होऊन बाहेर या. 2च वर्ष. फक्त तुम्ही ज्यांच्याकडे राहाल ते चांगले गायक असावे. ते जर माझ्यासारखे असले तर तुम्ही गायक माझ्यासारखेच व्हाल. विठ्ठल विठ्ठल. वारीमध्ये आमच्यासारखा वर्ग शिकणेवाला आहे. आम्ही वारीमध्ये शिकण्याकरता जातो. जे आमचे गणेशजी महाराज असतील, साईनाथ बाबा असतील, बिभीषणजी महाराज असतील, या ठिकाणी आमचे बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत, यांच्यासारखी जी मंडळी आहे त्यांच्याकडून आम्ही कीर्तन, काही चिंतन असतील ती शिकतो. काही गायक आहेत त्यांच्याकडून गायन शिकतो. कधी कधी कमी तिथं आम्ही मृदुंग वाजवायला लागतो, कधी कधी नसतात कोणी हरिपाठाला. गणेशजी महाराज जे असतील यांच्यासारख्यातून 2-3 धडे घ्यायचे आपले तात्पुरते कामापुरते. शिकायचं महाराज. शिकलेलं कधी फुकट जात नाही चांगलं. शिकणेवाला, आम्ही शिकणेवाले आहोत महाराज. परंतु परमार्थ या चारही टप्प्यापेक्षा श्रेष्ठ आहे महाराज, पिकणेवाला. हे सगळं कशा करता करायचंय महाराज? आपल्या जीवनात परिपक्वता यावी. कारण परिपक्व झाल्याशिवाय देव आपला स्वीकार करणार नाही. काय करावं लागतं महाराज? परिपक्वता होण्याकरता कडूपणा जावा लागतो. पिकाली सेंदे कडूपण गेले, कडूपण गेले, कडूपण गेले,
पिकाली सेंदे कनिया कडूपण गेले, तैसे आम्हा केले पांडुरंगे, तैसे आम्हा केले पांडुरंगे.
कनिया चंद कडूपण गेले.
तैसे आम्हा केले पांडुरंगे. पांडुरंगे.